नियम क्रमांक चौथा, डिफेंडर रेडरला पकडण्याचा प्रयत्न करतात आणि जर मिडलाईनच्या आतमध्ये डिफेंडरने रेडरला पकडले तर त्याला डिफेंडरच्या संघाला एक गुण मिळतो आणि जर तोच सुपर टॅकल असेल तर दोन गुण मिळतात. नियम क्रमांक पाचवा, आपण जर विरोधी संघातल्या कुठल्याही खेळाडूला बाद केलं तर आपला जो पहिला खेळाडू बाद झाला असेल तो आतमध्ये येतो. नियम क्रमांक सहावा, प्रत्येक रेडरसाठी 30 सेकंदाची व्हॅलिड रेड असते. रेडरला त्या 30 सेकंदामध्ये आपल्या संघाला गुण मिळवण्यासाठी तो प्रयत्न करत असतो. नियम क्रमांक सातवा, जर विरोधी संघातले सर्व खेळाडू बाद झाले तर त्याला लोन म्हणतात आणि दोन एक्स्ट्राचे गुण आपल्या संघाला मिळतात. आणि शेवटी ज्या संघाला जास्ती पॉईंट्स भेटतात तो संघ विजयी ठरतो. हे नियम लक्षात ठेवा आणि गेममध्ये बाजी मारा. असे जर तुम्हाला कबड्डीचे माहितीपूर्ण व्हिडिओज हवे असतील तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा. जय महाराष्ट्र.